नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सहा हजार नऊशे एकतीस जागांसाठी मोठी पदभरती सुरू होणार आहे आणि त्या संदर्भातील नवीन GR आलेला आहे. आणि ह्या जागा नेमक्या कोणकोणत्या असणार आहे की कंत्राटी शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक आणि आरोग्य सेवक, आणि या संदर्भातील भरती लगेच सुरू होणार आहे. तर नेमकं या GR मध्ये काय सांगितलेलं आहे आणि भरती कधी सुरू होणार आहे या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट या GR मध्ये देण्यात आलेले आहे. त्यामुळे हा GR अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ह्या सहा हजार नऊशे एकतीस जागा कशा भरल्या जाणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा GR दिसून येईल पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे आजच हा GR पब्लिश करण्यात आलेला आहे. आणि बघा, सामान्य प्रशासनामार्फत हा GR पब्लिश करण्यात आलेला आहे. आणि या GR चे जे काही टायटल आहे ते बघा, अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे pesa क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. ही pesa क्षेत्रातील जी काही पद भरती आहे सतरा संवर्गातील, तर ती पदे ही मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरल्या जाणार आहे. त्यामुळे आपण कोणत्याही कॅटेगरीचे जरी असाल तरी आपण या जागेसाठी अप्लाय करू शकणार आहे. बघा पुढे काय म्हटलेलं आहे या GR मध्ये. आता मित्रांनो, पूर्ण GR आपण बघणार नाही, काही महत्त्वाचे जे काही गोष्टी आपल्यासाठी उपयोगाच्या आहे तर त्याच आपण बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदाबाबत संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील पदासाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये pesa क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदाचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकालही जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु निकाल अजून जाहीर व्हायचा होता. मात्र काय झालं की सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबवण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी pesa क्षेत्रातील जवळपास सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांची भरतीची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि त्यानुसार निवड प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली होती, निकालही जाहीर करण्यात आलेला होता आणि या जागा भरण्याच्या आतच सर्वोच्च न्यायालयामध्ये या निवड प्रक्रियेला काय आव्हान देण्यात आलेलं होतं आणि ती निवड प्रक्रिया थांबवण्यात आलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण.
आता अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा सतरा संवर्गामधील तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्य सेवक व बहुउद्देशीय आरोग्य सेवक या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा ग्राम पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजे सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदाच्या भरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबवण्यात आली होती. तर बघा, या क्षेत्रातील जे काही सतरा संवर्गामधील जी काही वेगवेगळी पदं आहे यामध्ये आपल्यासाठी कंत्राटी शिक्षक आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे, कृषी सहाय्यक आहे, तलाठी आणि ग्रामसेवक, आरोग्य सेवक यासारखी जी काही महत्वाची पदे आहेत ती तब्बल सहा हजार नऊशे एकतीस पदे असून तर ही प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयामुळे थांबलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये या निवड प्रक्रियेला आव्हान देण्यात आलेलं आहे, म्हणून आज निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर बघा पुढे काय निर्णय घेतलेला आहे शासनाने. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की अनुसूचित क्षेत्रात ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पद भरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे निवड या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारामधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. तर बघा, हे मॅटर सर्वोच्च न्यायालयात असल्यामुळे मात्र ही पद भरती लगेच करावी लागणार आहे, म्हणून गव्हर्नमेंटनं हा निर्णय घेतलेला आहे. आणि ह्या सर्व जागा आता मानधन तत्वावर म्हणजे कंत्राटी पद्धतीने या जागा तातडीने भरावयाच्या आहेत आणि या संदर्भातील हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जी आर नुसार जवळपास सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांची भरती ही कंत्राटी पद्धतीने होणार आहे आणि या संदर्भात विविध जाहिराती सुद्धा येऊ शकतात. तर त्यानुसार आता लगेच मोठी भरती सुद्धा होणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा या जाहिरातीकडे लक्ष ठेवा आणि जशी जाहिरात येईल त्यासाठी लगेच आपण या पदांसाठी अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, एवढंच होतं या जी आर मध्ये आणि जे महत्त्वाचं होतं तेच आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.